उद्घाटन या ठिकाणी केलं जात.
मैदानाचं उद्घाटन अर्थातच हे वाढवून आपण ते उद्घाटन करावं.
6वी अजिंक्यपद निवड चाचणी पालघर जिल्हास्तरीय आपण बघू शकतायत.
अर्थातच कुमारी गट या ठिकाणी डहाणू विरुद्ध विक्रमगड या दोन गटामध्ये, दोन संघामध्ये खेळला जाणार आहे आणि
देविदासजी पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढलं जात आहे. ज्यांनी वाडा तालुक्याची कुमारी गटाची महिलांची कबड्डी जिवंत ठेवलेली आहे देविदासजी पाटील, आणि यापुढे कबड्डी अशीच वाढो हा मान दिलेला आहे ज्येष्ठ कबड्डीपटू यांना, कोच यांना.
या ठिकाणी श्रीफळ वाढून या कुमारी गटासाठी Sandeep Jadhav sir, Chandrakant Pawar sir, Pankaj Patil sir मैदान प्रमुख, निलेश देशमुख, विनोद तांबडा सर, कल्पेश देसले सर, शांताराम गायकर सर, आपण सर्व पंच म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहात या कुमारी गटाच्या सामन्यासाठी.
खेळाडूंना या ठिकाणी शुभेच्छा देताना मान्यवर मंडळी पाहायला मिळत आहे. देविदासजी पाटील, मनोजदादा ठाकूर उपाध्यक्ष, वलकेजी राऊत सचिव, मनोजजी ठाकूर खजिनदार, अमरजी पष्टे, संपूर्ण पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील ज्यांनी अनेक स्पर्धा जिंकलेल्या आहेत, व्यवसाय कबड्डी स्पर्धा शिवनेरी असेल, राष्ट्रीय खेळाडू अरविंद देशमुख असतील, त्याचबरोबर या ठिकाणी मनोज चौधरी असतील, योगेश पाटील, धवन सर असतील, राष्ट्रीय खेळाडू गण विक्रांतजी म्हात्रे सर असतील, निवड समिती तर पंचप्रमुख, त्याचबरोबर विनोदजी भोईर,
सर्व सन्माननीय पदाधिकारी, पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी आपल्या खेळाडूंची ओळख परेड करत आहेत. विक्रमगड तालुका कबड्डी असोसिएशनचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व तालुक्याचे पदाधिकारी प्रमुख, क्रीडा केंद्र प्रमुख.
रमाकांतजी सावंत बघू शकताय. तर ओळख परेड करून दोन्ही टीमला शुभेच्छा दिल्या जात आहेत.
सामना कुमारी गटामध्ये संपन्न होतोय. डहाणू विरुद्ध विक्रमगड
तर डहाणू टीम एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला पाहू शकता आपण विक्रमगड तालुका कबड्डी संघ, तर तिकडे वसई तालुका विरुद्ध डहाणू तालुका कुमार गटाचा सामना सुद्धा पाहायला मिळत आहे.
आणि लगेचच कुमार गट गटामध्ये वसई विरुद्ध डहाणू, वसई विरुद्ध डहाणू आणि संघ तयार. पंच म्हणून प्रदीप अधिकारी sir, Vaibhav Salunke sir, Santosh Kupkar sir, Raju Singh.
मात्र ऐकत राहा MashalnewsNetwork, मी पत्रकार Suraj Patil. आणि वाडाने केली बॅकहोल कमाल कानिशा बोरे. वाडा विरुद्ध तलासरी मॅच कुमार गटाची आपण बघू शकतायत. टफ कबड्डी या ठिकाणी सुरू आहे. वाडा टीमचा सिस्टम बिखरलेला दिसला, वाडा टीमची मानसिकता पॉझिटिव्ह दिसली नाही, वाडा टीमचा कॉन्फिडन्स तेवढा मात्र अचानक लो कसा झाला हे सुद्धा या 28-42च्या गुणसंख्येवरून पाहायला मिळतं. मागच्या वर्षी फायनल घेतलेला संघ 28 आणि यावर्षी तलासरी 42. इतिहास तलासरी संघ कुमारी गट रचताना पाहताय तलासरी वाडा पिछाडीवर पडलेला आहे. मागच्या वर्षी फायनल संघ तलासरी आघाडीवर आहे. 16-25 गुणसंख्या, वाडा 16 पॉईंट आहेत, तलासरी 25 गुण आहेत आणि एक इतिहास रचणारा तलासरी संघ. विनोद मोरे यांच्याकडे आपण जाऊया. का वाडा संघ पिछाडीवर पडलेला आहे? कॅम्प तर तुमचा उत्तम झालेला, महाराष्ट्रात बातमी आलेली, आत्मिस्थ आश्रम आणि विशाखा पाटील यांनी बसलेली कवर फायनल मारू. काय म्हणतात, विशाखा पाटील कोच नाही आहेत, असं अचानक काय घडलं?
वाडा तालुक्यालाच माहिती आहे.
असोसिएशनला नक्की आम्ही बातमी, नक्की आम्ही कव्हरेज घेऊ आणि मग त्यापर्यंत मशाल पोहोचू.
आशिष.
वाडा जिंकणार की हरणार? अचानक 8 दिवस तालीम करताना या ठिकाणी विद्यार्थी पाहायला मिळत आहेत, सेलिब्रेशनची तयारी करतायत. या ठिकाणी खेळाडू आले. आपण कुठे आलात?
खानिवली वाडा तालुक्यातून आलेला तर कबड्डी स्पर्धेचं आयोजन कसं वाटतं?
खूप छान आहे.
नक्कीच वाडा कुमारी गट पराभूत झाला, थोडं दुःख वाटतं का?
हो, थोडासा दुःख वाटतंय आम्हाला.
नक्कीच आमच्यापर्यंत माहिती त्यांची कोच ज्या होत्या विशाखा पाटील, त्यांनी सराव घेतला, पण हरेश पाटील यांनी त्यांना अचानक आता सकाळी आता मॅचच्या अगोदर नाकारलं. हे चुकी झालं की अयोग्य झालं? हे खेळाडू तुम्हाला काय वाटतं, सराव घेणारे कोचच असावेत मैदानात की वेळेवर 5 मिनिटं आधी कोच असावेत?
सराव घेणारे कोच असावे.
नक्की या ठिकाणी आपण अनेक मतं जाणताय, तर तेही म्हणतात की जे कोच शिकवतायत ते मात्र पुढे असले पाहिजेत, ते खेळाडू घडवतात.